नमस्कार मित्रांनो, मी संदीप. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बघूया आजचा पाठ.
तर मित्रांनो, आजचा आपला पाठ आहे भाकरीची गोष्ट. लेखक आहेत व द देसाई. आज आपण बालभारती मराठी पुस्तकातील जुन्या आठवणी ताज्या करणार आहोत. भाकरीची गोष्ट हा पाठ आवडल्यास लाईक नक्की करा मित्रांनो. कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर पाठाला सुरुवात करूया. शरद आपल्या आजोळी खेड्यात आला होता. ते दिवस सुगीचे होते. कापणी मळणी सुरू होती. कामाची नुसती धमाल होती. अशा वेळी जो तो शेतावरच असे. घरात कोणी बसत नसे. शरदही आपल्या आजोबांच्या बरोबर शेतावर गेला. ज्वारीची कापणी चालू होती. आल्या आल्या आजोबा आपल्या कामाला लागले. होता होता दुपार झाली. काम थांबवून आजोबा विहिरीवर आले. शरद झाडाच्या सावलीत बसला होता. त्याला हाक दिली. तो आल्यावर दोघे विहिरीकडे गेले. पाणी काढले. हातपाय धुतले. विहिरीजवळच झाडाच्या सावलीत दोघेही जेवायला बसले. सकाळी घरून जेवण बरोबर आणले होते. आजोबांनी दोघांचेही वाढून घेतले. थोड्या वेळाने अर्धी भाकरी टाकून शरद उठला. आजोबा म्हणाले, का रे, भाकरी का टाकलीस? शरद म्हणाला, माझं पोट भरलं, पुरे मला. यावर आजोबा म्हणाले, मग वेड्या, जेवढं खायचं होतं तेवढंच नाही का घ्यायचं? अन्न टाकून असं उठू नये. अन्न वाया घालवू नये. शरद हसून म्हणाला, आजोबा, असं किती अन्न वाया जाणार आहे? मी तर फक्त अर्धी भाकरी टाकून उठलो. आजोबा म्हणाले, अरे, अर्धी असो की कोरभर, तुझ्यासारख्या लाखो मुलांनी अशी अर्धी भाकरी टाकली तर किती अन्न वाया जाईल आणि भाकरीसाठी किती कष्ट करावे लागतात, किती घाम गाळावा लागतो याची कल्पना आहे का तुला? ती सहजासहजी मिळत नाही. हे ऐकून तो पुन्हा खाली बसला आणि खाऊ लागला. आजोबा म्हणाले, तू नेहमी म्हणतोस ना, गोष्ट सांगा, गोष्ट सांगा. आज मी तुला भाकरीचीच गोष्ट सांगतो. सांगा सांगा, असं म्हणून शरद गोष्ट ऐकण्यासाठी अधीर झाला. गोष्ट सांगायच्या आधी आजोबांनी विचारले, भाकरी कशाची करतात? तो पटकन म्हणाला, ज्वारीची किंवा बाजरीची. ही ज्वारी किंवा बाजरी कुठून येते? शरद म्हणाला, ज्वारी बाजरी दुकानात मिळते. ती दुकानात कुठून येते? त्यात काय अवघड? असे म्हणून शरद म्हणाला, ती शेतातून येते. ती शेतात कशी येते? इथे मात्र शरद अडला. तो आजोबांकडे बघतच राहिला. नाही ना ठाऊक तुला? ऐक तर मग, असे म्हणून आजोबा सांगू लागले, त्याचं असं आहे, आधी जमीन नांगरायची, मातीची ढेकळं फुटण्यासाठी कुळव फिरवायचा, हां मग पेरायचं. आजोबा म्हणाले, लगेच पेरायचं नाही. ढेकळं फोडून जमीन सारखी झाली की मग खत घालायचं आणि पावसाची वाट बघायची. पुरेसा पाऊस पडला की पेरणी करायची. पेरणी झाली की मग हिरवी हिरवी रोपं उगतील. त्यानंतर भागलन करावी लागेल. शरदने विचारले, भागलन म्हणजे काय? आजोबा म्हणाले, खुरप्यानं जमिनीतील तण काढायचं. प्रत्येक ताटाभोवतालची जमीन भुसभुशीत करायची. म्हणजे मग ताटं जोमानं वाढतात, त्यांना कणसं लागतात. कणसं लागली की मग ती कापायची ना? आजोबा म्हणाले, अरे लगेच कापायची नाहीत. कणसं मोठी होतात. एक एक दाणा मोत्यासारखा दिसू लागतो. ही कणसं निबर झाली की मग कापणी करायची. सगळी कणसं खळ्यावर न्यायची. पात घालून मळणी करायची. मग या दाण्यांना वारं द्यायचं. शरदनं विचारलं, वारं द्यायचं म्हणजे काय? आजोबा म्हणाले, खळ्यातलं धान्य सुपात घेऊन उंचावर उभं राहायचं. वारा आला की सुपातलं धान्य हळूहळू खाली सोडायचं. वाऱ्यानं धान्यातला कोंडा, कूस उडून जातं आणि मग टपोरे दाणे खाली पडतात. हे दाणे पोत्यात भरायचे आणि मग पोती घरी आणायची. की भाकरी मिळते ना? आजोबा म्हणाले, लगेच कशी भाकरी मिळेल? हे दाणे दळायचे म्हणजे त्याचं पीठ होतं आणि मग त्या पिठाची भाकरी करायची. शरद म्हणाला, बाप रे, बरेच कष्ट करावे लागतात की. आजोबा म्हणाले, तर मग? जमीन नांगरावी लागते, कुळवावी लागते, खत घालावं लागतं, भागलन करावी लागते. अशी मशागत करावी तेव्हा धान्य घरात येतं आणि म्हणून अन्न वाया जाऊ देणं योग्य नाही. शरद म्हणाला, आजपासून मी पानात काही टाकणार नाही.
तर मित्रांनो, भाकरीची गोष्ट हा पाठ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. भाकरीची गोष्ट हा पाठ आवडल्यास लाईक नक्की करा मित्रांनो. कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी आणणार आहोत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले खूप खूप धन्यवाद.